कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर यांच्या वडिलांचा जन्मदाखला देशातील कुठल्याही फॉरेन्सिक लॅबकडून तपासून घ्या, असे आदेश जात पडताळणी समितीने अक्कलकोटच्या तहसीलदारांना दिला आहे. त्यानुसार महाराष्ट्राबाहेरील फॉरेन्सिक लॅबकडे जन्मदाखला पाठवला असून महिन्याभरात लॅबकडून अहवाल येईल, अशी माहिती अक्कलकोटचे तहसीलदार बाळासाहेब शिरसट यांनी दिली आहे. खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर यांच्या वडिलांचा 1915 सालचा जन्मदाखला आहे. दाखल्यावर जन्मगाव म्हणून गोंडगाव असून अक्कलकोट तालुका आहे, असा उल्लेख केला आहे. बेडा जंगम असा जातीचा दाखला आहे. त्यावेळच्या तहसीलदारांनी जन्मदाखला दिला असून सध्याच्या तहसीलदारांनी जन्मदाखल्याची फॉरेन्सिक लॅबकडून तपासणी करून घ्यावी. देशातील कोणत्या लॅबकडून तपासणी करून घ्यावी याचे अधिकार समितीने अक्कलकोटच्या तहसीलदारांना दिले आहेत. जात पडताळणी समितीकडे दाखल केलेली कागदपत्रे फॉरेन्सिक लॅबकडे पाठवून तपासणी करावी, अशी मागणी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनी जात पडताळणी समितीकडे केली होती. यावर समितीकडे अंतिम सुनावणी होऊन खासदारकीची मागणी जात पडताळणी समितीने मान्य केली. त्यानुसार अक्कलकोटच्या तहसीलदारांनी महाराष्ट्राबाहेरील फॉरेन्सिक लॅबकडे पाठवल्याची माहिती शिरसट यांनी दिली आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.